नमस्ते फ्रेंड्स, नेचर अँड मीमध्ये तुमचा मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत आपल्या घरातील स्वयंपाकघरातील खजिन्याबद्दल. काय आहे ते माहीत आहे का? लसूण. लसूण म्हणलं की आपल्याला हेच वाटतं, अरे असू द्या, हे काय स्वयंपाकातच वापरतात, हे सर्वांनाच आम्हाला माहीत आहे. फ्रेंड्स, लसूण म्हणजे केवळ चव बदलणारीच पदार्थ नव्हे, तर अनेक आजारांवर रामबाण औषधी देखील आहे. तर लसूण किती प्रकारचे आहेत? आपण इथे तीन प्रकारचे लसूण पाहणार आहे. लसूण खाद्यकुळातील एक औषधी वनस्पती आहे. पहिला पांढरा लसूण, जेणेकरून आपल्या रोजच्या स्वयंपाकघरात दिसतंच ते. आणि दुसरा आहे गुलाबी रंगाचा लसूण, त्याला गावरान लसूण असंही म्हणलं जातं. हे लसूण खूप उपयोगी आहे बरं का, पिंकवाला लसूण. आणि तिसरा आहे मोठ्या पाकळ्याचा पांढरा लसूण, याला राजगंधा किंवा एलिफंट गार्लिक असेही म्हणतात. लसणामध्ये ॲलिसिन नावाचा एक घटक असते, ज्यामुळे त्याला औषधी गुणधर्म प्राप्त होते. लसणाचा उपयोग कसा करावा, शरीरावर होणारे फायदे कसे, ते आता आपण पाहणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याशिवाय कळणारच नाही. तुम्ही हे गोष्ट तरी ऐकलंच असेल की सकाळी उठल्यावर दोन चार पाकळ्या चावून खाल्ल्याने बरेचसे आजार कमी होतात. हे बरोबर आहे, पण कोण खाल्लं पाहिजे आणि कोण नाही, तर सर्वांचा प्रकृती सेम राहत नाही. प्रत्येकाचा प्रकृती वेगवेगळा असतो. म्हणून कुठल्या प्रकृतीला खाल्लं पाहिजे आणि कुठल्या प्रकृतीला नाही. प्रकृती म्हणले की तीन आले, वात, पित्त, कफ. कुठल्या आजाराला कसं खायला हवं तेही आज आपण पाहणार आहे. लसूण हे उष्ण आहे. उष्ण असल्यामुळे पित्त प्रकृतीला पित्त वाढेल म्हणून थोडासा सांभाळूनच खायला हवं. ज्यांना पाईल्स, मूळव्याधचा त्रास आहे, ज्यांना संडासच्या वेळेस रक्त पडतं, अशा व्यक्तीने लसूण खाणं पूर्णपणे टाळायलाच हवं. ज्यांना रक्त पडत नाही, लसूण फायदेशीरच आहे. हृदयासाठी तरी खूपच फायदेशीर आहे. शरीरातले विषारी घटक बाहेर काढून डिटॉक्सिफिकेशनसाठी प्रभावी. सांधे दुखत असेल आणि शरीरावर सूज येत असेल अशा वेळेस लसणाचा तेल खूप फायदेशीर आहे. फ्रेंड्स, जर तेल बनवायचं असेल तर कमेंट करा, नक्कीच आपण एक व्हिडिओ बनवूया. सांधे दुखत असेल किंवा सूज आलेला असेल अशा ठिकाणी लसणाच्या तेलाने मसाज केल्यास कमी होऊ लागते. जर आपण रोज लसूण खाल्लं तर रोगप्रतिकारक शक्तीही वाढते.
जसं सर्दी, खोकला आणि ताप येते, अशा वेळेस लसणाचा उपयोग कसा करावा हे आता आपण पाहणार आहे. सकाळी रिकाम्या पोटी एक दोन लसणाच्या पाकळ्या कच्चेच असावेत ते आणि चावून चावून खावावा, वरतून पाणी कोमट प्यावा. असे केल्याने कोलेस्ट्रॉल कमी होते. एल डी एल वाईट असलेले कोलेस्ट्रॉल कमी करते, एच डी एल चांगले कोलेस्ट्रॉल वाढते. लसणामध्ये ॲलिसिन नावाचा एक घटक असते, म्हणून रक्तवाहिन्या मोकळ्या होतात आणि रक्तदाब नियंत्रित राहते. अर्ध्या चमचा मधात एक लसूण खिसून घातलं आणि ते दोन्ही मिक्स करून ह्याचा चाठण केला तर सर्दी, खोकला, ताप, डोकं जड होत असेल, अपचन होत असेल तर अशा वेळेस लसणाच्या पाकळ्या खूप महत्त्वाच्या आहेत. लसणाचा लोणचं पण बनवू शकता. लोणचं बनवण्यासाठी लसूण, हळद, लिंबू आणि तिळाचा तेल घालून याचा लोणचं बनवावा. हे लोणचं जेवणात वापरला तर पचायला हलकं होतं. लसणाचा वापर करते वेळेस कुठली काळजी घ्यावा? पोटात जळजळ करणे किंवा हातापायाची आग होत असेल तर अशा वेळेस लसणाचा उपयोग टाळावा. रक्त पातळ होण्यासाठी कुठले मेडिसिन चालू असेल तर अशा वेळेस लसूण खाण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. लसूण हे उष्ण आहे. उष्ण असल्यामुळे उन्हाळ्यात थोडासा कमीच खावावा. पावसाळा आणि हिवाळा ठीक आहे. महिलांना पिरियड मागं पुढं होत असेल, रेग्युलर येत नसेल तर अशा वेळेस लसणाचा सेवन कसा करावा हे पाहू. पिरियड आला आणि ब्लिडिंग कमी होत असेल किंवा पोटात दुखत असेल तर अशा वेळेस लसणाचा खूप मोठा फायदा आहे. आणि सेम पिरियडमध्ये खूप हेवी ब्लिडिंग होत असेल आणि पोट दुखत असेल अशा वेळेस लसूण शक्य असेल तर टाळावाच. आणि प्रेग्नन्सीमध्ये लसूण डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय खाऊ नये. असे तर स्वयंपाकात चार पाच पाकळ्या इतके पुरेसेच आहेत लसणाचे. लसूण छान म्हणून जास्त खाऊ नये. डॉक्टरांचा सल्ला नेहमीच घ्यावा. तर फ्रेंड्स, लसूण हे केवळ मसाल्याचाच पदार्थ नाही, तर ते आपल्या आरोग्याचा रक्षक आहे. निसर्ग उपचारामध्ये लसणाचा स्थान खूप मोठा आहे. आजची माहिती उपयोगी वाटली असेल तर नेचर अँड मीला सबस्क्राईब करा. लसणामुळे कोणाला फायदा होत असेल तर फ्रेंड्सला शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.